महाराष्ट्रामध्ये सध्या जे वातावरण आहे, बीडचं असेल किंवा परभणीचं असेल किंवा लातूर जिल्ह्यात घडलेली घटना असेल, कशा पद्धतीने या घटनांकडे पाहताय? गृह खातं कुठे कमी पडतंय?
माझ्यामते महाराष्ट्राचं आजचं वातावरण हे अत्यंत अशांत आहे. ही वादळापूर्वीची शांतता असं माझं मत आहे. कारण मी पाहिलेलं आहे की बीडमध्ये तर कधीही मराठा आणि वंजारी असा वाद लागू शकतो अशी परिस्थिती आहे. तर त्यामुळं या सर्व गोष्टीवरती सरकारनं ताबडतोब ऍक्शन घेऊन सोमनाथ सूर्यवंशी असेल किंवा आमचे संतोषजी देशमुख असतील, या दोघांनाही योग म्हणजे न्याय मिळाला पाहिजे. ह्या सर्व दोन्ही प्रकरणाची पाळंमुळं खणून काढली पाहिजेत. त्याचबरोबर जो घोडवार म्हणून जो PI होता, ज्याच्या मारामुळं सोमनाथ सूर्यवंशी मृत्युमुखी पडला, त्याच्यावर 302 झाली पाहिजे. त्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना भरपाई मिळाली पाहिजे, त्यांच्यापैकी एका माणसाला नोकरी दिली पाहिजे. त्याचबरोबर संतोष देशमुखांच्या वरती हल्ला करणारे आणि त्याचे मास्टर माइंड असणारे त्यांना सुद्धा पोलीस म्हणजे कस्टडी व्हायला पाहिजे. त्यांच्यावरती सुद्धा FIR होऊन त्यांच्यावरती सर्वांना मोक्का लागले पाहिजेत आणि त्यांच्यावरती 302 मनुष्यवधाचे गुन्हे करून त्यांना सुद्धा या सत्तेपुढे सर्वजण इक्वल आहेत हे दाखवण्याची आज गरज आहे. तरच या इथं पोलिसांवरचा विश्वास वाढेल, नाही तर पोलिसांवरचा विश्वास वाढणार नाही, सरकारवरचा विश्वास वाढणार नाही. आणि सरकार आज या दोन्ही प्रकरणामध्ये प्रचंड बदनाम झालेलं आहे. सरकारने याची नोंद घ्यावी असं माझं म्हणणं आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता सध्या जर पाहायला गेलं, सुरेश धस असतील, अंजली दमानिया असतील, ह्या लोकांचे प्रयत्न आहेत की दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचे.
नाही, त्यांचे प्रयत्न असण्यापेक्षा मी असं म्हणणार नाही, जर सरकारने ताबडतोबीने जर पावलं उचलली तर त्यांना बोलण्यासाठी जागा राहणार नाही. पण दुर्दैवाने सरकार तसं करताना आपल्याला दिसत नाही. त्यामुळे ह्या दोघांवरती आपण आरोप करण्यापेक्षा माझं प्रामाणिक मत आहे की सरकारने त्या दोघांना जे शहीद झाले त्या दोघांना न्याय देण्याचा प्रयत्न करा आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला विश्वास द्या की आम्ही कुठच्याही खुन्यांबरोबर नाही, आम्ही कुठल्याही गुंडांबरोबर नाही, आम्ही जी काही एक संघटित गुन्हेगारी प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये चालू आहे ती मोडून काढण्यासाठी तयार आहोत, अशा पद्धतीचा मेसेज सरकारने द्यावा ही आमची अपेक्षा आहे.
कुठे ना कुठे सर तपास यंत्रणांवरती देखील संशय व्यक्त केला जातोय.
हो, हे खरं आहे. ती तपास यंत्रणा ज्या पद्धतीने आपण पाहिलं असेल की तपास यंत्रणा ज्या पद्धतीने काम करत आहेत त्यामुळे त्याच्यावरती आज लोकांच्या मनामध्ये सध्या आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की सरकारने या बाबतीत ताबडतोबीने पावलं उचलून या बाबतीत जर या दोन्ही प्रकरणामध्ये जर तडीस गेले, म्हणजे खाल पाळंमुळं जर खणून काढली तर खऱ्या अर्थानं लोकांचा विश्वास बसेल.
ईव्हीएम मशीनच्या बाबतीमध्ये न्यायालयाकडे एवढे याचिका दाखल झालेल्या आहेत, न्यायालय त्याच्यामध्ये कुठेतरी हे दिसत नाही.
नाही, मला असं वाटतं की न्यायालय कुठेतरी ईव्हीएमच्या बाबतीत कमी पडतंय, कारण लोकांचं मत कुठे जातंय हे लोकांना कळणं हा त्यांचा अधिकार आहे. दुर्दैवाने या अधिकारावरती कुठेतरी बाधा येते आणि त्यामुळं सुप्रीम कोर्टाने या बाबतीत योग्य तो निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
न्यायव्यवस्था कुठेतरी
मी असं म्हणणार नाही न्यायव्यवस्था, परंतु कसं प्रत्येक ह्याच्यामध्ये संक्रमण काळ असतो, तसं न्यायपालिकेत सुद्धा संक्रमण काळ आलेला असू शकतो. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ह्या तात्पुरत्या असतात. परत काही चांगली माणसं आली, चांगल्या पद्धतीने न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.